एक अत्यंत कर्तबगार नेता, संवेदनशील नेता, सामाजिक हित जाणणारा नेता, संघटन कौशल्य असणारा नेता. त्यांच्या अजितदादा म्हटल्यानंतर दुसरं काही नाव येत असेल तर शिस्तप्रिय नेता, वक्तशीर नेता, इतके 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 विशेषण देऊ शकता येईल असा एक अत्यंत मी म्हणेल की कामामध्ये आम्ही अनेक नेते बघितले, पण सकाळी 7 वाजता मीटिंग सुरू होणार म्हणजे होणार असा नेता अजितदादांच्या व्यतिरिक्त अजून आम्ही पाहिलेला नाही. आणि त्यामुळं प्रचंड कामाचा उरक असणारा व्यक्ती, सामान्य माणसाशी, शेतकरी कुटुंबाशी, तरुणांशी नाळ जुडलेला नेता म्हणून त्यांना त्यांची ओळख महाराष्ट्राभर आहे. त्यामुळंच त्यांची लोकप्रियताही तशी होती. सगळ्यात महत्त्वाचा वैशिष्ट्यपूर्ण गुण म्हणजे रोखठोक बोलणारा, जे बोलेल ते करणारा, अशी त्यांची ख्याती होती आणि ती त्यांनी त्यांच्या कार्यातून सिद्ध केलेली होती. मी तर माझ्या तर मंत्रिमंडळाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये, माझ्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांनी माझ्या दादा म्हणजे वडील भाऊ या पद्धतीनंच त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आधार दिला, खूप साथ दिली, खूप मार्गदर्शन केलं. जीवनात काय चांगलं काय वाईट हे सगळं सांगण्याचा त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न केला आणि